नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अंबरनाथच्या धरतीवर खिडकाळी मंदिराचा कॉरिडॉर बनवणार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची घोषणा. तसेच माणगाव व माऊली तलावाची पाहणी करत खिडकाळी मंदिर तसेच दोन्ही तलावांसाठी कोटींचा निधी मंजूर. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्या मतदारसंघातील विविध लोकोपयोगी कामे मार्गी लावण्यासाठी पुढाकार घेतल्याचे दिसत असून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत ठिकठिकाणी पाहणी दौरे करत आहे. याच पार्श्वभूमीवर माणगाव व माऊली तलावांची पाहणी करत खिडकाळी मंदिराचा कॉरिडॉर बनवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधत संपूर्ण माहिती दिली. त्यांनी सांगितले, कल्याण ग्रामीणमध्ये मोठमोठे तलाव आहेत, माणगाव तलाव आहे, निळजेचे मोठे पंधरा एकरचे तलाव आहे. या कल्याण ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणावर शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे साहेबांनी निधी दिला होता, ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा. त्याच अनुषंगाने माणगाव तलाव हे खूप वर्षाचा तलाव आहे, त्याचे रिडेव्हलपमेंटचे काम चालू आहे. आज भूमिपूजन देखील झाले आहे. त्याचबरोबर निळजेचे तलाव आहे, ते जेव्हा डेव्हलप होईल तेव्हा जसे सेंटर पार्क ठाण्यामध्ये डेव्हलप झाले आहे तसे ते तलाव होईल. या तलावाच्या विकासानंतर या पंचक्रोशीतील लोक विरंगुळ्यासाठी येथे येतील. अशा प्रकारे विकसित करण्याचे काम आमच्याकडून चालू आहे. आता त्याला सतरा कोटी रुपये दिलेले आहेत. येणाऱ्या काळात अजून निधी लागला तर अजून निधी देऊ. त्याचबरोबर खिडकाळी मंदिराच्या सुशोभीकरणाचे काम चालू आहे, तेथे देखील सोळा ते सतरा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. हा खिडकाळी मंदिराचा पूर्ण परिसर गेल्या अनेक वर्ष इथल्या सगळ्यांच्या श्रद्धेचा विषय आहे. ते इकडचे ग्रामदेवता आहे. हजारो लाखो लोक शिवरात्रीला येथे येतात. त्यामुळे जसा आपण अंबरनाथचा कॉरिडॉर बनवतोय त्याच धर्तीवर खिडकाळी मंदिराचा देखील कॉरिडॉर बनवतोय. आजूबाजूचा परिसर पाहत असताना ऑल कंपाऊंड झालेले आहे, वॉकिंग ट्रॅक झालेले आहेत, टॉयलेट्स बनवले आहेत. अशा प्रकारे शिवसेना पदाधिकाऱ्यांसोबत पाहणी करत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दोन्ही ठिकाणी होणाऱ्या विकास कामांची संपूर्ण माहिती दिली.
या कल्याण ग्रामीणमध्ये मोठी मोठी तलाव आहेत. एक मानगाव तलाव आहे, एक निळजेचं मोठं पंधरा एकरचं तलाव आहे आणि आता आपण खिडकाळी मंदिरामध्ये आहे. या कल्याण ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी निधी दिला होता, ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा. त्याच्याच अनुषंगाने मानगाव तलाव हा जो तलाव खूप वर्षापासून आहे, त्याचं रिडेव्हलपमेंटचं काम तिथे चालू आहे, त्याचं आज भूमिपूजन झालं. त्याचबरोबर निळजेचं तलाव जे पंधरा एकरचं आहे ते मला वाटतं ते तलाव जेव्हा डेव्हलप होईल, म्हणजे जसं सेंट्रल पार्क ठाण्यामध्ये डेव्हलप झालं आहे तसं हे तलाव डेव्हलप होईल. आणि हे तलाव डेव्हलप झाल्यानंतर या पूर्ण पंचक्रोशीतील लोकं या निळजे गावामध्ये या तलावाच्या परिसरामध्ये विरंगुळ्यासाठी येतील, अशा प्रकारे त्याचं डेव्हलपमेंट करण्याचं काम आमचं चालू आहे. आता त्याला सतरा कोटी रुपये दिलेले, येणाऱ्या काळामध्ये अजून निधी लागला तर अजून निधी देऊ. आणि त्याचबरोबर आता खिडकाळीचं मंदिर आहे, याचं देखील सुशोभीकरणाचं काम चालू आहे. इथे देखील सोळा सतरा कोटी रुपये मंजूर आहेत. घाटाचं काम काही ठिकाणी झालेलं आहे, काही ठिकाणी घाटाचं काम चालू आहे. हा पूर्ण परिसर खिडकाळी मंदिराचा हे गेले अनेक वर्ष इकडच्या सगळ्यांच्या श्रद्धेचा विषय आहे. ग्रामदैवत इकडचं, हजारो लोक, लाखो लोक शिवरात्रीला इथे येतात. आणि हा देखील परिसर जसा आपण अंबरनाथचा कायापालट करतोय, अंबरनाथचं कॉरिडॉर बनवतोय, त्याच धर्तीवरती या खिडकाळी मंदिराचं देखील कॉरिडॉर आपण बनवण्याचं चालू आहे. आज आपण पाहत असाल की आजूबाजूचा परिसर आपण कंपाऊंड वॉल झालेला आहे, त्याचबरोबर वॉकिंग ट्रॅक झालेला आहे, घाट झालेला आहे, दशक्रिया विधीसाठी घाट झालेला आहे, टॉयलेट्स इथे बनवलेले आहेत ऑलरेडी. तर आता इथे स्ट्रक्चर जे आहे ते हळूहळू बनणं सुरू आहे. हा एक पूर्ण एक कॉरिडॉर म्हणून डेव्हलप होईल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.